ओम सहस्रमुखे सहस्रपाद
सहस्रनाम्ने पुरुषाय सहस्रकोटियुगधारिणे नमः कमलनाभाय नमस्ते जलशाय नमस्ते केशवानंद वासुदेव नमस्ते। शंकरं शंकराचार्य केशवं बादरायण सूत्रभाष्यकृतं वंदे भगवन्तो पुनः। ईश्वर गुरुरात्मेति मूर्तिभेद विभागिने व्योमवद्व्याप्तदेहाय दक्षिणामूर्तये नमः। ओम शांति शांति शांति। ॐ स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति न सारिषो अरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। षडश्वमृतः पुष्टिमातर शुभं जवानो विदधे प्रजग्मनाग्निजिवाः
अग्निजिह्वामनवः
चक्षुः सूर्यो जायत।
हरि ओम सहस्रशीरे
पुरुषः सहस्राक्ष सहस्रपाद स भूमिगुं सर्वतः तदशङ्गुलं पुरुष एवेदगुं सर्वं जद्भूतं च भव्यं
अमृतशेषाणो
जदन्येनातिरोहति एतावान् महिमा पुरुषः पादोषि स्वभूतानि त्रिपादशामृतं दिवे त्रिपादुर्धउदयत पुरुषः पादोषः भवत् पुनः ततो विपं व्यक्रामत्साशनेन शणे अभि ततो विराड जायतो विराजो अधिपुरुषः स जातो अत्यरिच पश्चाद्भूमि पुरः तस्माद्यजा सर्वहृतः सम्भूतं विकटजं पशुस्ताौ चक्रे वायव्यानारायण ग्रामश्च जय तस्माद्यजा सर्वहृतः
सामानि
गिरे तस्मात् तस्मात् तस्माज्जायत
जजिरे तस्मादश्वा अजायत
वादतः गावो जगिरे तस्मात् तस्मात् जाता अजावय तं जज्ञं पुरुषं जातमकृततेन देवा अजयन्त साध्यारुकयश्च जत्पुरुषं कृदावित यन्नामुखं किमशासित् किं बाहु किमुरुपाद ब्राह्मणोऽस्य मुखमासीद् बाहुराजन्यकृतः उरु तदस्य जद्वैशा शूद्रो अजायत चंद्रमा मनसो जातो सुक्षोत तद्वायुष मुखादग्निर्जायत नाभ्या आसीदन्तरिक्षगुं शीर्ष्णोद्योः समवर्तता पद्भ्यां भूमिर्दिशः श्रोत्रा तथा लोकान् अकल्पयन् यत्पुरुषेण हविषा देवा यज्ञमतन्वत वसन्तोषासीदाजं ग्रीष्म इद्मः शरदवीः सप्तशासन्न परिदयस्त्रिः कृताः देवा जल अबध्नन् पुरुकं पशुं जज्ञेन जज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन् ते हनाकं महिमानः सचन्द यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः।
प्रतिधा
हरिः ओम्। ॐ पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते। ॐ शांति शांति शांति।
ज्ञानदेव तुकाराम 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 ज्ञानदेव तुकाराम।
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव
देव तुकाराम, ज्ञानदेव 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 तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव ज्ञानदेव तुकाराम, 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 ज्ञानदेव तुकाराम,
झालं सर.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम की जय. महाराज की जय. तुकाराम महाराज की जय. जय.
सद्गुरु जोग
महाराज की जय.
आरती राजा महाराज.
महाकर्वल्ल आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाहे दाखवी आम्हा आरती तुकारामा. कवे सागरात पाषाण तारले तैसे तुकोबारे अभंग रचिले आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद.
पाय दाखवी आम्हा आरती तुकारामा. श्री ब्रह्मा तुकाशी आले म्हणून रामेश्वरी चरणी मस्तक ठेवले आरती तुकारामा. स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवे आम्हा आरती तुकारामा. लोटांगण वंदन पाय प्रेमे अनंगन अनंत पूजन भावे वाळे म्हणे वाचा
अरे
हरे राम हरे राम राम हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
पुंडलिक वरदा पंढरीनाथ
भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय,
जगद्गुरु तुकाराम महाराज सद्गुरु जोग महाराज गंगा मैया की ओम नमः पार्वती.
की जय, महाराज की जय, जय पार्वती पते हर महादेव.
बाबा या की.
तिकडे चला, तिकडे चला, शूटिंग वाले तिकडे चला,
तुम्ही झूठ सांगणार.
इकडे चला. आम्हाला
नीट घ्या, ते हलू नका जरा, व्यवस्थित घ्या, हलू नका. चांगलं घ्या जरा.
पुंडलिक ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, गंगा मैया की जय. नमः पार्वती पते हर हर महादेव.
पण आता तिकडून घ्या परत. आता मागून घ्या.
हा, पलीकडे घ्या आता, पलीकडे घ्या.
व्यवस्था बाबा मागे या.
पलीकडे घ्या, पलीकडे. माग माग.
हा.
हम्म. हम्म.
या.
वा, बस.
बाबांचा फोटो घ्या.
बस.
भाऊ तुम्ही मारा बरं पहिले. भाऊ मारा.
पाटील घ्या.
ना ना या तुम्ही. शंकर महाराज
टोपले भरायचंच काम आहे.
बस बस बस. राधेश्याम महाराज कुठे?
नाना वकील साहेब टोपले. हा, वा वा वा.
भाऊ
भाऊ भाऊ, हा हा, खांद्याच. बस बस.
स्वामीजी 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 या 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 पटकन या पटकन पटकन.
प्रसादाची व्यवस्था तिकडे आहे मग आश्रम मध्ये.
चला आता भोजन प्रसादासाठी जायचं आहे. आपल्या महाराष्ट्राची ही जागा आहे, त्यासाठी दाखवायला आणलंय. आणि सगळ्यांनी म्हणजे आपल्या महाराष्ट्राच्या सर्वांनी वर काय भक्तांनी लवकरात लवकर मोठी बिल्डिंग उभा राहावी याकरता महिलांनी जास्तीत जास्त आजच्यापासून दररोज रुपया टाकायचा
पुन्हा <laughs>
बचत म्हणून या जागेसाठी. आणि सगळ्यात जास्त तुम्हीच प्रयत्न करू शकता. म्हणजे जास्तीत जास्त कोणती महिला जास्तीत जास्त देणगी देईल त्या महिलांचा आम्ही च्या वतीने बाहेर पेहराव आहेर करू.
राधेश्यामजी कुठे?
बरं का, जास्त महिलांची करेल बचत या नावाने सत्कार होईल महाराजांचा.
बाबा.
हो महाराज,
आज या ठिकाणी आपले ज्ञानेश्वरीचे गाड्या अभ्यासक आणि व्यासपीठ चालक कोष्टी आपले एकनाथ महाराजची कोष्टी बाबा यांनी एक लाख एक हजार रुपये या जागे आपल्या बांधकामासाठी जाहीर केलेले आहे. धन्यवाद. सर्व महाराष्ट्र भाविक भक्ताच्या वतीने त्यांचा आभारी आहोत.
हा, हा, हे इथं इथं उभा राहा सगळेजण, प्रसाद वाटून द्या.
आणि महत्वाचं म्हणजे आजच्या या दिवसापासून या जागेमध्ये दररोज अन्नक्षेत्र चालणार आहे.
थोडं थोडं सगळ्यांना द्या.
दोन टाइम या ठिकाणी सर्व विद्यार्थ्याला ऋषिकेश मधल्या व भाविक भक्तांना या ठिकाणी तुम्हाला दोन टाइम इथं प्रसाद भेटेल आणि एक टाइम नाश्ता भेटेल. ज्या आपल्या महाराष्ट्रातून नवीन काही शिकणारे विद्यार्थी येणार ज्याची इच्छा आहे किंवा आपल्या पाल्याला विद्या आपल्या मुलाला पाठवायची इच्छा आहे अशांना इथं पाठवा. या ठिकाणी शिक्षण आणि प्रसादाची व्यवस्था करण्यात येणार आहे.
साहेब साहेब ग्रुप फोटो घेऊ, ग्रुप फोटो फोटो घेऊ ग्रुप.
फोटो घ्या ना पुढे, असं समोरच थांब, तिथेच थांबा, तिथेच थांबा, इथंच सर, तिथेच थांबा,
तिथंच थांबा.
बाबा.
तिथेच तिथेच थांबा. सावली थोडस.
हा, इकडचं बोर्ड आहे.
गुन्हा अर्ध गुन्हा अर्ध
आज आज बरोबर साडेतीन वाजता परमपूज्य आदरणीय स्वामी शुभानंदजी महाराज जगन्नाथपुरी यांचे प्रवचन होईल बरोबर साडेतीन वाजता. सर्वांनी प्रवचनाचा लाभ घ्यायचा आणि सर्वांनी एकदा हरिद्वारला तीर्थयात्रेला दर्शन स्थानाचं दर्शन घ्यायचं नाही,
हा हा थांब.
वैद महाराज,
स्टेप बाय स्टेप आपण सर्वांनी मिळून दर्शन घ्यायचं आहे आणि सर्व कार्यक्रमामध्ये उपस्थित राहायचं आहे.
महाराजजी त्यांना सांगा ते दोघांना.
समोर या सर, इकडे समोर बघा सगळे. बाबा इकडे
माऊली माऊली या ना,
घ्या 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 पटापट.
या या बाबा या की
आता काय कोण येईल कोण नाही.
सर्वांचं घ्या, अशी घ्या, पूर्ण महिला सहित घ्या.
या, समोर या, या समोर या, या बाबा या ना समोर या.
हा,
हा हा, इकडे एकदा आणि इकडे एकदा.
हा
थोडं मागे देवी बाबा, थोडस मागे या, जवळ थोडस इकडे सारखं अजून या साईडला, इकडच्या इकडच्या साईडला या काही जण.
जवळ जवळ थांबा जरा, जवळ जवळ या, इकडे जवळ जवळ जवळ, इकडे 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 या काही जण, इकडे या, इकडे काही जण, इकडे या.
आपण साईडला हो पहिला मंडळी.
नाही नाही, एक काढू असं परत सगळ्याची घेत आहेत.
नाही सगळ्या बसून नाही बाबा, ऐका ना, अर्धे अर्धे घे.
लाईन ना थांबा आता इथं, दोघं दोघं तिघं तिघं थांबा काढा.
महिला महिला.